तुझ मोरया गजानना श्री गणराया.
महादोषापही महापापापही
तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील, स्वागत असं तुमचा आपल्या HPमध्ये. तर भावांनो, आता मी चाललो आहे आपल्या ज्या नांदगाव वाघाच्या वाडीत सिद्धिविनायक मंदिरा थंय आज माघी म्हणजे माघ महिन्यातील गणेश जयंती, तर जे आपल्या गणपती बाप्पाचा जन्मदिवस. तर या जन्मदिवसानिमित्त इकडे दरवर्षी प्रतिवर्षी कार्यक्रम असतात माघी गणेश जयंतीचे. तर आता तिकडेच चाललो आहे मी. सकाळी अभिषेक होतो, आता थोड्या वेळाने आरती आणि असतात, तर जाऊया, तुका दाखवतोय. यावेळी नवीन कलर आणि केलेला मंदिर, परत सजावट आणि या, तर बघूया. आणि संध्याकाळी मग कार्यक्रमात भजनात दशावतारा. तर चला हळूहळू आपण छोटंसं व्हिडिओ बनवूया. तर चला. श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ नांदगाव वाघाचीवाडी आयोजित माघी गणेश जयंती उत्सव. आतमध्ये जाऊया आपण. ही बोर्डाने लावलेली आहे सगळी. आतमध्ये आता नवीन कलरने मारलेलो हा देवळाक. आतमध्ये जाऊया. बायकाने सगळे आता कामाक लागतले.
मध्ये येतास तुम्ही येतास हा पाचो विचार येऊ नको इला.
मंडप आणि हा ओमकार ओमकार मिस्त्री त्यांना बांधला आहे मंडप. आणि हा कलर काम नागेश मिस्त्री देवळाचं संपूर्ण. आपण आता आतमध्ये जाऊया. सगळे बसले आहेत आता गाडीतले. अजून काय सुरू झाला नाही, अभिषेक आणि बाकीच होतो. इकडे रांगोळी काढलेली आहे श्री गणेश जयंती. रात्रभर होते, मी रात्री ना होते, त्याच्यामुळे काय कोणी काढल्याने सांगू शकत नाही.
ही मूर्ती हा पहिल्यापासूनचीच हा मूर्ती गणपती बाप्पाची. गणपती बाप्पा मोरया. यावेळेस सगळा म्हणजे सगळ्यात म्हणजे तुवेस पण यावर्षी सगळा म्हणजे चेंजच केला नाही, लय जुना झालेला. इकडे सगळी आता जेवणाची तयारी चालू आहे, पण थोड्या वेळानं परत येऊया जेव्हा जेवण पूर्ण होतला किंवा थोड्या वेळानं येऊया. आता सध्या सुरुवात आहे.
कोण होतं?
इकडे चाय आणि बनवतात, भात ढवळतात, तिकडे काम चालू आहे, नंतर येऊया. अजून पूजा चालू आहे गणपती बाप्पाची. ह्याच्यानंतर अभिषेक होतलो, नंतर मग बाकी सगळं.
असं मध्ये मध्ये येऊ नको रे.
हे बघा, ह्या सगळं जेवण आणि आता म्हणजे भटजींचा तो वाडीपुरता जे जेवण असताना त्या भटजी बनवतात, कारण भटजींका अजून जाऊचा बाकी जागेवर, त्यामुळे फक्त जा वाडीपुरता जेवण असतं त्या फक्त भटजी बनवतात, बाकी सगळी पाटी बायका आणि वाडीतली लोकं.
गणपती देव महादोषापही महापापापही तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. परत गंध हळद कुंकू.
काय हा भाजी हा?
खोबरा टाक, खोबरा टाक पटकन, चल. अगे जा हो तुम्ही.
दुर्वाचा घाल. ते का ना मग तो गणपती दिसणार नाही. आता दिसणार जरा अभिषेक सगळ्यांचे होऊ दे.
कोण? कोणाचा कोणता? काय नाव काय त्याचं? प्रिशा.
प्रसन्न पूजाचे
हो, इकडे बघ. फोटो नाही काढत आहे, फोटो नाही काढत. आरतीच फोटो नाही. आरती काय यार? सिद्धू. आनंद पूजन भावे वायन मनेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम नमः. वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
देवा गणपती गजानना महाराजा, तसंच नांदगावच्या सर्व ग्रामदेवता, आपल्या सालाबादप्रमाणे मागील या गणेश जयंती निमित्त हे सगळे भक्तगण बालगोपाळ मंडळी या गणेश जयंती निमित्त या ठिकाणी देवळामध्ये प्रत्येकाने काय ना काय पुढे तुझ्या रखवालीची फळं, दुर्वा असं काय ना काय आपल्या मनात येईल तसं काय तुझ्या पुढ्यात ठेवलेलं आहे. तुला महाप्रसाद दाखवलेला आहे. कोणी मनोभावे तुझी यथाप्रती सेवा केलेली आहे ती मान्य करून घे. कोणाच्याही पाठी कसल्याही प्रकारचं अरिष्ट, क्लेश, इडा पिडा चराचर सगळ्या असतील त्या सगळ्या दूर कर. तसंच सगळ्यांच्या पाठीमागे तू विघ्नहर्ता म्हणून कायम उभा राहा. प्रत्येकाच्या घरात लहान लहान छोटी छोटी बाळ लेकरं आहेत त्यांना चांगली सद्बुद्धी दे, अभ्यास करण्याची बुद्धी दे आणि घवघवीत यश असं त्यांच्या पदरात घाल. तुझी माया कायम सदैव कायमच्या पाठीशी ठेव. उत्तरोत्तर या सेवेचाकरीमध्ये वाढ करून घे. या वर्षी या ठिकाणी हे देऊळ जीर्ण झालेलं होतं तेव्हा या ग्रामस्थांनी कोणी आर्थिक कोणी साहित्य असं काय ना काय या ठिकाणी जमा करून या ठिकाणी एक तात्पुरती अशी एक सोय म्हणून तुझ्या आपल्या गणपतीचं देऊळ त्यांनी दुरुस्त केलेलं आहे. ज्याने ज्याने या ठिकाणी कसल्या प्रकारची मदत केलेली आहे त्या प्रत्येकाचा चांगला उत्कर्ष कर. ह्याच्यापेक्षा चांगली सगळ्यांना चांगली सद्बुद्धी दे. आमची इच्छा आहे की ह्याच्यापेक्षा भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी व्हावं. वावरताना सवरताना या ठिकाणी बरी अडचण होते. ते भक्तगण वाढत चालले, त्यामुळे देवळी मोठं होऊ दे. त्यांची मनोकामना परिपूर्ण कर, तुला आशीर्वाद दे. त्याच्यापेक्षा चांगली सेवा चाकऱ्या करून घे रे महाराज.
गणपती बाप्पा. बोलत जा.
जरा हे उतरून घेऊया बाजू ते.
अरे अक्षा, अरे अक्षाक बघत नाही मी. अरे मी अक्षाक फोन करणार होते आता येऊ म्हणून सांगू. नितेश दादा आणि या फोटोंचे ते वाटा फोटो काढताय, व्हिडिओ करताय. आता दर्शनाक लाईन वाढली, जशी दुपार आरती झाली त्याच्यानंतर लाईन वाढली, नाहीतर गर्दी नाही होती अजिबात. निघतानाच गावलं हे. इकडे आता जेवण पंक्ती बसली आहेत सगळे. तर पंक्ती झाले की मग आता नंतर ओटवाक पण जायचा, तेव्हा जाऊया आपण. तर आता मी चाललो आहे ओटवला. आता जेवण आणि झालं आमच्या इकडे. तर ओटवात पण गणेश जयंती असता, ते दर्शनाने घेऊया आणि भजन पण हा. तर भजनाने बघूया आणि फक्त बघणार, व्हिडिओ करणार, तुमका दाखवणार आणि बस एवढाच. तर चला ओटवला. ही बघा सगळी पात्रांनी आहेत भजनात, त्याच्यामुळे ते आता रंगवतात. नंतर मग भजन होतला ओटोमध्ये. ओटोमध्ये जाऊचा गणेश मंदिरात. पूर्ण भजनाचा व्हिडिओ मी नंतर टाकीन तुमका, आता थोडा थोडा टाकीन. या बघा, आताच म्हणजे गणेश मंदिर हा ओटवचा, जिथे आम्ही आता भजनाक येणार होतो, म्हणजे वाडीतली लोक. आतमध्ये जाऊया आपण आता. सजावट आणि मस्त केला आणि या सगळ्या बाकी. आता हळदी कुंकाचा समारंभ होतो, त्याच्यामुळे ही तुमका गर्दी दिसता, अफाट गर्दी बायकांची, म्हणजे तरी तशी पण असतात. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे गर्दी वाढली आमचीच आता गर्दी.
सद्गुरु समर्था ओंकार स्वरूपा, सद्गुरु समर्था अनाथांच्या नाथा, तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो तुझ नमो.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा.
उभ्याने कर आता, उभ्याने कर.
आकाशात चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशात चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल गायतो. सर्वांगी सुंदर उभे कंठी मान जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्नाच्या
या पाताळ भुवनापर्यंत तुझं आगमन झालं. मुखात काय म्हणाला?
अरे माझ्या
त्या त्या कपटी देवतांचं नाव.
अरे माझ्या नारायणाचं नाव.
हे नारदा, या या पाताळ भुवनात देव नावाला बंदी.
काय म्हणतोयस का?
होय.
अरे मग घ्यायचं माझं नाव.
या या मलकासुराचा जय जयकार कर. तुला जर करायचा असेल माझं नाव घे.
काय करू? तुझा जय जयकार तुला पोचवायलाच पाहिजे का?
होय.
अरे बाप.
हे नारदा, तोंड सांभाळून.
ते पोचवायला पाहिजे म्हणजे का? अरे तुझा जय जय.
तू जा, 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 जा.
जा, जा, जा.
जा, तुका पैसे जा, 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 जा.
मोबाईल टाकू दे.
काय व्हिडिओ टाकी. बाबू बाबू मोबाईल.
बाबा टाकी हा आता इथं पडलेला परत टाकू शकत ना. तो कसं मोबाईल टाकू रे.
मोबाईल कॅमेरा.
मैं नाची रे, मैं नाची रे, शम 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 नाची रे, शम शम नाची रे, शम शम नाची रे, नाची रे, नाची रे, नाची नाची रे.
20 टाकले, 10, त्याचे 10. सगळ्यांकडे पैसे जमा. सगळ्यांची गोळा करून
<laughs>
करू ना. मोबाईल टाक ना.
मोबाईल टाकायचा.
झूम कर, झूम कर.
कोण असत पाहिजे या?
ओळखत नाही तू? ओळखत ना? अरे तुझी आवशी या.
काय?
हो.
माझी आऊस?
हो.
उभी रावली?
उभी रावली.
आता कंच का?
ओळखत नाही तू?
नाही.
ऑडियन्स, ऑडियन्स पोरगे पाठी हसतात बघ मस्त.
येईल हो.
होय.
काय करतो?
माझा हात दुखता गं.
काय चुकलं असेल तर सांगेन.
अरे, पहिले पाय धर.
काय?
पाय धर.
ए, माझी आऊस पाय धरतोय बाई.
पाय धर.
ए, पहिला उठ, उठ, पहिला उठ, चल, उठ, चल.
ऐकतशे नाही, नाक घास. नाक घास.
आवशी ना? नाक घासू?
होय.
बाबूला हाला नको.
घासलंय बाई.
हा, राव, इथंच होत राव. आता शपथ घे.
का?
बायलेक त्रास देऊचय ना.
आवशी?
हा.
तू आवशी ना?
होय.
ते काय माहिती हा?
बोल.
बायलेक कोई त्रास देऊचय ना.
नक्की?
होय.
घे शपथ दुसरी.
तुझी.
सोरो पिवचय ना. घे.
जमाता ना.
हा?
त्याच्याशिवाय जमाता ना.
सोडूकच होई लेकरा.
ओ, बोटा दुखतली. बोटा दुखतली.
सोडूकच होई तुका.
हा?
सोडूकच होई. आवशीचा सांग ना तुका.
काय करतलो? आवशी दिया. आता आवशी दिया, तर आता याची रान सोडूकच होईना. सोडते, आवशी सोडते.
घे शपथ.
होय, आवशी, तुझी शपथ.
लावलंस की नाही?
हा? तुझ्या तोंडात पडली शिव्या ती. हा? काय गो? हा?
काय सांगतोय?
चल, कट कर. फोटो मार.
क्लिक कर.
गेलो.
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
हे मलकासुरा, शेवटच्या क्षणी का असेना या गणेशाची तू विरोध भक्ती केलीस. मग तुझ्या मनात कोणती इच्छा असेल ती प्रकट कर.
हे देवा गणपती गजानना, जोपर्यंत या विश्वात चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत या मलकासुराचं नाव अबादी आबाद राहिलं पाहिजे, अबादी आबाद राहिलं पाहिजे.
तथास्तु, तथास्तु.
देवा.
तथास्तु.
मग कसं काय माझं नाव या विश्वात चिर अबादी आबाद राहील?
मोबाईल तर मी स्नॅप काढते.
हे मलकासुरा, आठव तुझा मृत्यांग. ना शस्त्र ना अस्त्र तुझा मृत्यू.
आता माझ्या फोनवर स्नॅप तरी काढ.